ओ तुम्ही नीट खेळा बरं का लय चिडी चिडी खेळता दरवेळेस हा खेळतच नाही मग गपचूप खेळा
चिडी खेळतो जाऊ दे ना खेळतच नाही ना मी काय गपचित खेळा खेळायचं का वय राहिलं का माझं
अहो पार तुमच्या दाढीचे केस पांढरे आले तरी तुम्हाला डोकं नाही अख्खा गावभर बाहेरचे तोंड बघत बाहेर फिरता नुसतं त्यापेक्षा हे चांगलं नाही का
गोट्या तुला काय आलं रे असायला
मग काय तुम्ही सारखे चिडी खेळता ताई सांगत ते काय खोटं आहे काय
असा तुझ्या कानाखाली दूर काढलं न.
आ माझा भाऊ ये त्याला धूर काढायच्या अगोदर मी तुमचं धूर काढत असते खेळा गपचूप
हा ठीक आहे पण
ताई जावा तवा मला बोलत आता बरं का
अरे मी असल्यावर ते मुद्दा असे करतात ते काय बोलत नाही खेळा हो पटकन
हो खेळा मग चिडी नका खेळू बरं का मला हे पटणार नाही
खेळा पटकन
पाहिलं का साला किती लाडाने बोलवतो तुला असं काय होतं एवढ्या लाडाने बोलायला
हा मग त्यालाच का बायको करून
नको
खेळा
परवडणार नाही ना द्या खेळून मग
नाही नाही हे दोन पडले
आता माझा डाव हा
हम्म.
कवडी तर द्या
द्या न दोन.
दोन असे द्या का ते आधी चार पडल्याशिवाय निघत का कवडी बाहेर तुम्हाला मग चार पडल्याशिवाय ती कवडी बाहेर निघत नाही तुम्ही कधी खेळले का नाही
कोण सांगितलं असं कोण सांगितलं अहो दोन द्या गपचूप
अ, तुझ्या दोन देऊ का अशा
ओ दाजी चिडी खेळू नका दोन द्या मुकाट हा हा
दोन नाही हा बाय
तीन दिले मी
हा हा, ठीक आहे तीन दे मी दोन दिले हम्म.
हा
नाही नाही आता मागे ठेवा आता तुम्ही चार पडल्याशिवाय काढले नाही आता
हा, मग काय, काय, गप.
ताई सांगू हा.
आज काय करता हो तुम्ही त्याला खरे
तू तुलाच भाऊ येतो
एक
एकच पडला
आता आठ पाडेल तुमच्या जिद्दी मी डायरेक्ट
तीन
तीन पडले म्हणे आठ पाडायला चालला तुला अशा दात पाडायला चालला आठ पाडायला
तुमचीच नाट लागली मला ताई सांग बर का
नीट बोलाव
एकटाच बोलून राहिलो मी
एकच पडेल
अहो खेळा ना पटकन
अगं इथं हात लॉक झाला ना तुला काय हा मग, इथं हात तुला माहिती आहे मला काय प्रॉब्लेम आहे अडकून जातो हात माहिती का?
उजव्या हाताने खेळत असता हा काय त्या हाताला काय बघंदर झालं का काय तुमच्या
हाताला कधी बघेंदर होता काय
बर खेळा जाऊ द्या
हा मग
एक पडला बोलतो ना एक पडेल एकच
एक पडला
गप रे
दाजी बरोबर आहे
एक द्या पटकन तीन पडले
तीन मी द्यायची ना काय म्हटलं तुम्ही
डॉक्टरच पडेल म्हणजे तीन पडले असं
तुम्ही या चिडचिड करायला नका लावू बरं का मला पहिलेच सांगा मी
हा? दोन पडले
सांगा किती पाडू आता
तो दात पाडू का काय गपचित दोन पडले चल आणि हे काय काढलंय हे काय
दोन दिले
मिश्री आहे ते लावल्यावर का चेवेटो खेळायला हम्म हम्म.
शेव येतो म्हणजे डोकं चालत काय मग थोडं डोक्याला लाव ना असा बस मला म्हणजे पटकन असं पटकन डोकं चालल तुझं दिलं चल्ला साठ खायला लावून आपा त्या आईला परत अडकला पाय हात हम्म, थांब हम्म.
नीट खेळा
आईला तीनच नशिबाचे तीन आहे तीन आणि तीन हा
तीनच पडले मी बघितलं ना मिश्र लावून लगेच चेवायला चार पडले
हा ते उडून राहिलं पाहिजे तोंडावर माझ्या हम्म.
हम्म तुमच्या तोंडावर चार उठले रे तू हम्म. बाय परत चार तिथे दोन बाकी हम्म.
हम्म.
दोन आठ उठले तीन बाकी
याला
तीन पडले दोन
पहिले दोन बाकी रे चारच्या नंतर हप.
याला चिचुक्याला लावू चुंबक लावलं काय बरं
तीन आणि तीन सहा हा तुम्हाला लावायची का
हे कोणा कोणत्या बाबा कोणी आणलं बरोबर तुला इथे हे पडून राहिलं का मला दे बरं थोडी मिश्री नको हम्म.
मिश्री मिश्री हम्म काय नको मी तुम्ही जिंकून जाशाल
अरे खेळ ना गोट्या आता
खेळाचं नाव दाजी सांगो ताई चिडी खेळते
हे नाही नाही नाही. हे काय असं बायल्यावानी बोलत अरे खेळ ना गोट्या लवकर
दोन पडले बा तुम्हाला तर एकच पडत आहे
अरे काय दोन पडले
आवरावा पटकन काय त्याच्याकडे बघत राहता सारखं सारखं
मग तुझ्या का भाऊ दहा वर्ष झाले ना तुझ्याकडे बघू राहिलो
मग आता माणसं बघत आहेत काय
या अडकला पाय हात हात पकड आधी हा
हा काय खरं नाही भाऊ तीन हा
तीनच पडले आयुष्याचे तीन तेरा झाले इथं तीनच पडून राहिले
दोन थांबा दोन तिथं
हम्म बरोबर आहे.
गप्पू दोन तुटत होती
जाऊ दे आता
याला कुठून आणलं रे
सापडलं तिथं रस्त्यावरती
साप आला होता रस्त्यावर तर काय बोल असं बोल ना म्हणे साप आला होता.
सापडलाय अहो तुम्हाला पण आहे काय कमी झालंय काय
ऐकायला कमी आहे बाई एवढी मोठ्याने बोलत ऐकायला कमीच होईल ना मला हा
हा दोन पडले आता पा आता आठ पाडी तुम्ही
दे रे दोन
दिले ना
अरे तुम्ही काही नाटबीट लावली का हो मला हम्म.
गोट्या तू मिसरी लावतो का जर चल्लस पडतील तुला
बिना मिसरीचे दोन पडत्या बाई तेच बरं आहे मिसरी लावल्या बाबा शिर होतोय हात चेलच खेळताना हात अटकतोय
का बरं हा काय असतो
हा, म्हणजे तुम्हाला माझ्या घेऊन राहिला काय हात अटकवतो असा हात मारल ना तुला
तुमच्यासारखं मी इकडे पडल
दोन द्या ना
हा खेळा
काय खेळू
हे या दोन
गोट्या गोट्या खेळू का काय पाडा ना ते काय चाललंच काय कामाचे आहे ते
तुम्ही तुम्ही हरल्यावर आणि तुम्हाला पाणी घालायचे
धर बाई तू तरी पाड पाटापट जाय
पाणी पाणी कुठं झाडांना
हम्म. नाही जो हारून त्यांनी पाणी घालायचं त्याच्यामध्ये
घालू ना आपण बोरिंगला एवढं काय नाही तर हिरीवर पाणी घेऊन येतो ना परत टाकवतो एवढं काय
हम्म. दोन दोन हाताने कोणी खेळत असतं का खेळ एक
मी काय म्हणते कोणाचं पोरग आहे
आय तू मला उठवलं
घरी जा घरी
हा
घरी.
ते कोणाचं पोरग आहे रे?
रस्त्यावर सापडले
हा का
रस्त्यावर सापडलं काय म्हणतो काही सांग आई बाप असतील ना
ना माहित असं सांगितलं असतं ना दोस्त झालंय फक्त
तो दोस्त आहे ना तर लाज वाटू दे बिगर दाढीच्या ला एवढ्या लहान लहान पोरामध्ये हिंडत होतो तू पाय तुझा भाऊ पाय.
मला
लहान आहे बाबा अजून
नाही आणि काय लय मोठं झालं काय हा
आवरा पटकन
उद्या लग्न केलं तर चार पोरं होतील तुला. खेळ चल लवकर पोरबीर आहे का नाही का पाहा ना.
ए, चल, ए, तीन मध्ये गेला तीन.
पाय.
एक हा, एक न उठावला जाय वाजता घरी.
त्याचं नाव लय भारी आहे, माहिती का
दोन पडले दे लवकर चल
म्हणजे काय दाजीचा कार्यक्रम चिट
खेळ दादीचा कार्यक्रम फिट करू राहिला माझा कार्यक्रम फिट करतो याचा कार्यक्रम फिट करू का मी
काय चिडला बरं का चिडला आता
माझ्या भावाला कोण मारलं तुमच्या टोल
तू हे काला उडवलं माझ्या तुला लय काय रे?
तुम्ही त्याला कोण त्याला कोण मारू राहिले हो
तुला कळत का खरे हा? तुला कळत का काय तुला अक्कल आहे का काही हा? त्या बहिणीला समजावायचं ना
ताई सांग बरं का
काय खेळायचो?
पाय झाली आता काली का माती प्रकट झाली ए बाबा, ए. अरे अरे बापरे. हे फक्त तुझ्यामुळे झालं बरं का पाय
काय टाइमपास होत होता चांगला.
आता तूच राहिला होता
लय चिडी खेळायला मी पण चालू जाऊ बाबा तो.
आईला काही खेळा चल्ल साठ खेळा काही खेळा काय कळा ना आता काय कसं करावं एवढे माझे हाल करून ठेवले जाऊ द्यायच्या आईला.